पनवेल महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांची महायुती आज दिनांक 29 डिसेंबर रोजी अधिकृतपणे जाहीर करण्यात आली. शहरातील मार्केटयार्ड येथे आयोजित पत्रकार परिषदेत महायुतीच्या सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्र उपस्थित राहून निवडणूक रणनीती आणि भविष्यातील विकासात्मक वाटचालीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी 78 जागांच्या महापालिकेसाठी जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर करण्यात आला. त्यानुसार भाजप 71, शिवसेना 4, राष्ट्रवादी काँग्रेस 2 आणि आरपीआय आठवले गट एक जागेवर निवडणूक लढवणार आहे. पनवेल महापालिका निवडणूक प्रमुख आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीत ही घोषणा करण्यात आली. पत्रकार परिषदेला आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शिवदास कांबळे, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यासह महायुतीतील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीच्या नेत्यांनी पनवेल शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती कटिबद्ध असल्याचे सांगत आतापर्यंत राबविण्यात आलेल्या विकासकामांच्या जोरावर पुन्हा एकदा जनतेचा भक्कम पाठिंबा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. स्थिर व सक्षम प्रशासन, पारदर्शक कारभार, प्रत्येक प्रभागाचा समतोल विकास आणि नागरिकांच्या समस्या सोडवणे ही महायुतीची प्रमुख उद्दिष्टे असल्याचेही स्पष्ट करण्यात आले. मंगळवार दिनांक 30 डिसेंबर रोजी महायुतीच्या सर्व उमेदवारांचे अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल करण्यात येणार आहेत. केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या विकासात्मक धोरणाचा लाभ पनवेलला मिळत राहील असा विश्वास यावेळी
आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पनवेल महानगरपालिका निवडणूक 2026, कारण मतदान 26 आहे म्हणून आपण 26 पकडतो, 25, 26 का 26, तर 26 याच्या महायुतीची आमच्या बैठका होऊन त्याची आज घोषणा करण्याकरता ही आपल्या सर्वांना महायुतीची माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आहे आणि त्याच्याकरता आपण सर्व आलात, आपल्या सर्वांचं स्वागत. या निवडणुकीमध्ये एकूण 78 जागांपैकी 71 जागा भारतीय जनता पक्ष लढणार आहे. शिवसेना, एकनाथ शिंदे साहेब ज्याचे पक्ष प्रमुख आहेत, ते 4 जागा लढणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार साहेबांची ती दोन जागा लढणार आहेत आणि सन्माननीय रामदास आठवले साहेबांचं आरपीआय ही एक जागा लढणार आहे. असे करून एक 78 जागांची ही महायुती आज बऱ्याच चर्चेअंतर नंतर आज आमची फायनल झाली आहे. उद्या या सर्वांचे फॉर्म भरले जातील आणि गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जसं पनवेलकरांनी भारतीय जनता पक्षाला बहुमताने निवडून दिलं, त्याहीपेक्षा जास्त यश यंदा मिळवू असा आमचा विश्वास आहे. कारण केंद्रातलं असलेलं नरेंद्र मोदींचं सरकार, राज्यातलं असलेलं देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचं असलेला साथ, त्याच्यामुळे ते डबल इंजिन अधिक महानगरपालिकेचं इंजिन असं करत पनवेलकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यास महायुती सक्षम आहे आणि ही महायुती जोरात लढेल. लोकांनाही माहिती आहे की विकासाचं धोरण, विकासाचं तोरण हे या महायुतीकडेच आहे आणि आमचे सर्व नेते ज्या प्रकारे पनवेल महानगरपालिकेला लक्ष देत आहेत, त्याप्रमाणे नागरिकांचाही विश्वास भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला आहे. आणि 16 तारखेला आपण बघाल की बहुमताने भारतीय जनता पक्ष अधिक सर्व महायुतीचे सर्व पक्ष जोरात महायुती म्हणून निवडून आलेले असतात. धन्यवाद.
काही प्रश्न असेल?
गांधी साहब, इतना देरी क्यों हुई? क्या इसके पीछे बड़ी रणनीति रहेगी? पिछली बार की अपेक्षा देखें तो इस बार ऐन टाइम पर अब एक दिन आखिरी बचा हुआ है नामांकन को और अब जाकर रात में फैसला हो रहा है. तमाम कैंडिडेट्स बहुत टेंशन में हैं, तमाम लोग सवाल पूछ रहे थे कि महायुति होगी या नहीं होगी. इस देरी के पीछे आपको रणनीति क्या?
हर चीज का खेल है, लास्ट के दिन करना है. आपने आज टीवी पे देखा होगा, थाना की आज हुई, बम्बई की चल रही है. जहां जहां अलायंस हो रहा है, वहां लास्ट के दिन होता है, जिससे कई जगह डिस्कशन होता है, कई जगह अपोनेंट का क्या खेल है, हमारा क्या खेल है, उसके लिए और चर्चा भी होती है. हमारी हर पार्टी की लीडरशिप है. शिवसेना का बम्बई में यहाँ से चर्चा होने के बाद वहां होता है, हमारा पार्लियामेंट्री बोर्ड तक जाता है. वैसे ही राष्ट्रवादी का है, वैसे ही आरपीआई के आठवले साहब से दो बार मुलाकातें हुई, तब जाके चर्चा हुई और फिर फाइनल हुआ है. इसमें कुछ देर लगता है, लेकिन सबके रेडी है. कल दोपहर तक फॉर्म भरना है, आराम से भरेंगे, कोई इश्यू नहीं.
उमेदवारांची यादी जाहीर करणार?
उद्या दुपार नंतर सर्वांची यादी, सर्व राजकीय पक्ष आपापली यादी देतील. आम्ही सर्व मिळून महायुती म्हणूनही सर्व यादी उद्या 3 वाजल्यानंतर देऊन टाकू.
महायुतीतल्या प्रत्येक पक्षाला कुठल्या प्रभागात जागा दिल्या जातात.
त्याही ठरलेल्या आहेत, उद्या दुपारी देतो. हा एक तासाचा अवधी आहे. तुम्हाला युती होणार का हा पहिला, महायुती होणार का हा पहिला प्रश्न होता, त्याला महायुती झालेली आहे हे त्याचं उत्तर आहे. आणि
थोडक्या जागा देणे म्हणजे ही माहिती असेल तर अनेक असंतोष मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादीमध्ये आहे, त्याला माहिती होता येईल का?
गेल्या वेळेला ज्या जागा आमच्याकडे भारतीय जनता पक्ष, गेल्या वेळेला आम्ही सर्व पक्ष वेगळे लढलो होतो, तरी 51 जागा अधिक आमच्याकडे शेतकरी कामगार पक्ष किंवा इतर पक्षातून आलेले जे एम म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रेंसोबत आलेले नगरसेवक, अशी तीच संख्या आमची 66 ते 67. त्याच्यामुळे 78 मायनस केल्यानंतर राहिलेला स्कोप कमी असतो, त्याच्यामुळे हा आकडा कमी राहिला तरी गेल्या वेळेच्या तुलनेप्रमाणे यंदा प्रत्येकाचं प्रतिनिधित्व त्यांना समजून दिलेलं आहे.
साहेब, उरणमध्ये झालेल्या पराभवाचा धक्का घेऊन इथे महायुती झाले.
कुठल्या?
उरणच्या पराभवाची धक्का घेऊन इथे महायुती करण्याचा
नाही, असं काय नाही. उरणला बाकीच चर्चा होती आणि उरणला पराभव, सत्ता तर आमचीच आहे, नगराध्यक्ष हरला हे निश्चित आहे, त्याच्यामुळे त्याचा इथल्याशी काय संबंध? इथला एक वॉर्ड आणि तिथले इथला एक 3 नंबर वॉर्ड आणि 2 नगरपालिका एक होतं. ही अख्खी नगरपालिका 24,000ची, इथले 5-6 लाखाचं जनसंख्या आहे, त्याची इथली बरोबरी कशी होईल?
सर्वोत्तम सर्व पत्रकारांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. म्हणजे थोडेसे प्रश्न पण मला त्याच सोयीस्कर येतील, कारण आता 2 दिवस राहिले. एक तर आपल्याकडे 31st craze आहे, थोडं क्लायमॅक्स झाला म्हणजे थोडं प्रश्नाचं थोडे निकाल चांगले होऊ शकतात. आणि नवीन वर्षाच्या पण तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपण प्रश्न विचारला, माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे त्यांचं विजन आहे विकासाला प्राधान्य आहे. आपण बोलताय की आम्ही 4 मध्ये समाधानी आहे. जगामध्ये एकही माणूस असा नाहीये की तो समाधानी असतो, त्याला अनेक काही ना काही पुढे वाटचाल करायची असते. परंतु साहेबांनी सांगितलंय केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता आहे आणि महानगरपालिकेमध्ये आपल्याला एक दिला काम करायचं आहे आणि नागरिकांच्या समस्येसाठी तुम्हाला जायचं आहे. तुमच्या किती सीट मिळतात ह्याचा काही एजेंडा नाही आहे, ते शिंदे साहेबांची शिकवण. आता पहा, साधारणतः आपल्या सर्वांना माहिती आहे टोटल सिटिंग आहे 78, त्यांचे स्टँडिंग आहे 66, त्यातनं गेले तर राहिले किती 12. तर 12 मधून आम्हाला 4 दिले, म्हणजे 32% जागा वाटा आम्हाला दिला. म्हणजे काहीतरी आमचे नेते आमच्यामुळे नाही दिलं की आमचे नेते ह्या महाराष्ट्रामध्ये काही काम करतात, याच अनुषंगानं विधानसभेला लोकसभेला आम्ही त्यांच्यासोबत काम केलं, त्याची आमची परतफेड म्हणून आम्हाला सन्मानपूर्वक जागा मला वाटतंय या निवडणुकीमध्ये दिल्या. त्यामुळे समाधानी जगात कोण नसतो, पण जे भेटतंय त्यात समाधान मानण्यास आम्हाला आनंद आहे.
करतात. याच अनुषंगानं विधानसभेला, लोकसभेला आम्ही त्यांच्यासोबत काम केलं, त्याची आमची परतफेड म्हणून आम्हाला सन्मानपूर्वक जागा मला वाटतंय या निवडणुकीमध्ये दिल्या. त्यामुळं समाधानी जगात कोण नसतो, पण जे भेटतंय त्यात समाधान मानण्यास आम्हाला आनंद आहे.
शेवाळे साहेब, पनवेलमध्ये अशी चर्चा आहे की रामदास शेवाळे साहेब जिल्हा प्रमुखांनी स्वतःच्या सोयीसाठी फक्त महायुतीच्या सहभागी झालेले आहेत.
प्रत्येक पक्षामध्ये
जो दोष शिवसेनेच्या सामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
बघा, हे पक्षानं दिलेलं पद असतं. जिल्हा प्रमुख म्हणजे कुठल्या पक्षाचा मालक होत नाही, कुठल्याही पक्षाचा जिल्हा प्रमुख हा मालक नसतो. या भागाच्या नेतृत्व आमचे मावळचे खासदार श्रीरंगआप्पा बारणे आणि आमचे कॅबिनेट मंत्री गोगावले साहेब, खऱ्या अर्थानं ह्या दोघांच्या चर्चेतनं जो अहवाल निघाला तो अहवाल माननीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्याकडे जातो. आम्ही फक्त तिथपर्यंत आम्हाला काय सोयीस्कर जागा हवाय हा मांडण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यामुळं आपण बोलता त्याचं उत्तर असं आहे.
एकूणच प्रत्येक घटक पक्षामध्ये इच्छुकांचं संख्याबळ खूप मोठ्या प्रमाणात, प्रत्येक घटक पक्ष महायुतीमध्ये प्रत्येक घटक पक्षामध्ये इच्छुकांची संख्याबळ खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि नाराजी उत्पन्न होईल.
एक मिनिट बोला. एक एक एक
कशा प्रकारची काळजी घेतली गेली आणि कशा प्रकारची महायुतीची वाटचाल?
इच्छुकांची संख्या भारतीय जनता पक्षाकडे होती, घटक पक्षांकडे होती, महायुतीकडे होती, पण सीट तर लिमिटेड आहे. भारतीय जनता पक्षाकडे तुम्हाला माहिती आहे 400 फॉर्म आले होते. त्याच्यात आम्हाला जे पक्ष इतर पक्षातून आले त्यांच्याही कमिटमेंट होत्या, या सर्व पूर्ण करत त्याच्यानंतर महायुतीकडे यांच्याकडेही भरपूर, शिवसेनेकडे, RPIकडे, राष्ट्रवादीकडे भरपूर उभं राहणाऱ्यांची संख्या होती, पण सगळ्यांचं समाधान न करता महायुती म्हणून राज्यात जसं मजबूतीने सरकार आहे तसं राहावं याच्याकरता या सगळ्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं.
भाजप आणि शिवसेनेचं असं ठरलेलं अंडरस्टँडिंग की एकमेकांचे कार्यकर्ते, उमेदवार, पदाधिकारी तोडायचे नाहीत, परंतु तुमच्या शेजारी बसलेल्या रामदास शेवाळांनी तुमचे दोन संभाव्य उमेदवार तोडलेले आहेत. येत्या 2 दिवसात ते पक्षप्रवेश करणार आहेत अशी शक्यता आहे.
नाही, आमच्याकडे नाही, आमच्यात अशी स्पर्धा नाही, त्यांनी आमचे कोण घेतले नाहीत, आमच्याकडे कोण संपर्कात नाही.
तर तुम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणार आहात? आणि समजा त्यांनी प्रवेश केला उद्या समजा त्यांनी प्रवेश केला
शेवाळे साहेब, तुमच्या पक्षातलं बंडखोरी होण्याची शक्यता असं मानलं जातं. बंडखोरी तुमच्या पक्षातलं जे इच्छुक उमेदवार होते आणि तुम्हाला दिलेल्या जागा याच्यामध्ये तफावत आहे, त्याच्यामुळे बंडखोरीची शक्यता असं वाटतं का तुम्हाला?
या तुम्ही सांगा.
नाही, बघा, परत आपल्याला सांगतोय की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं विजन आहे की विकासाला प्राधान्य देणं. एक प्रत्येकाला वाटतं की मला उमेदवारी दिली, मीही त्याच मताचा आहे. मलाही वाटतं की माझा कार्यकर्ता गेले 5 वर्ष, 4 वर्ष ज्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेबांनी सत्तांतर केलं तेव्हापासून त्यांच्यावरती आरोप आरोप तुमच्यावरही आरोप झाले, पण ते सर्व आरोप जसे माझ्यावर झाले तसे आमच्या सर्व सहकार्यावर झाले. ते सर्व आरोप पचवून त्यांनी काम केलेलं आहे. तर मलाही असं वाटतं सगळ्यांना हा मिळालं पाहिजे. परंतु आपल्याला गणित सांगितलं की उरलेल्या जागेमध्ये जर 32% भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य असताना 32% जागा आम्हाला दिल्या तर आम्हालाही कुठेतरी त्याचं समाधान मांडलं पाहिजे. बंडखोरीचा विषय येतो तरी म्हणजे नगरसेवक पद एवढाच काय विजन नाहीये. त्यानंतर पक्षामधील अनेक पक्ष पदं असतात, मान सन्मान इतर ठिकाणी आमचे नेते त्यांचं समाधान करतील आणि ते त्यांच्याशी बैठक झालेली कुठे ना कुठे त्यांना मान सन्मानाची भूमिका देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं मला तर वाटत नाहीये की बंडखोरी आमच्यात होईल असं.
की समजा तुमच्यातले काही कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेनेमध्ये गेले आणि त्यांनी त्यांना उमेदवारी देऊन गेली तर तुमची भूमिका ही टिकेल का त्यावर?
दिल्यानंतर नक्की विचार करू त्याचा. आज दिलेलेच नाही, कपोल कल्पित गोष्टींवर मी कसा विश्वास ठेवू? आणि असं कुठलंच नाहीये. त्यांचे 4 उमेदवार कोण आहेत ते आम्हाला माहिती आहे. त्याच्या पलीकडे बंडखोरी कशी होईल?
ते उमेदवार जाहीर होऊ शकतात का?
नाही, कशी होऊ शकेल? एकदा महायुतीची आम्ही घोषणा करतोय, कोण किती जागा लढतायत ते माहिती आहे. मग
उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी महायुती त्यांचे उमेदवार घोषित करू शकत नाही, अशी काय अडचण आहे?
नाही, कुठे अडचण काय नाही, स्ट्रॅटेजी आहे, रणनीती आहे, मजबुरी नाहीये, रणनीती आहे.
येस, बोला.
राष्ट्रवादी काँग्रेसचं काय म्हणणं आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समाधानी आहे का?
नाही, एक मिनिट, बराच वेळ थांबला.
पनवेलकरांसाठी महायुती कुठल्या मुद्द्यांवर एकवटलेली आहे आणि आपण कुठल्या प्रकारचं विकासाचं धोरण घेऊन ह्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे?
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 2047 साली विकसित भारत ही संकल्पना ठेवली आहे आणि त्याला साथ देणारा विकसित महाराष्ट्र असला पाहिजे. यासाठी सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनी एक दिलानं अनेक अशा पद्धतीच्या या वेगवेगळ्या पद्धतीनं येणाऱ्या आपण म्हणूया आव्हानांना समोर जाण्यासाठी म्हणून एकत्र यायचं ठरवलं आणि गेल्या वर्षी राज्यामध्ये प्रचंड असं पाठबळ या राज्यामधल्या जनतेनं दिलं. आपला पनवेल आणि सगळा परिसर आहे, या सगळ्या परिसरामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात विकास होतोय. या विकासाला योग्य दिशा जर द्यायची असेल, हा विकास जर सगळ्या विकसित भारत, विकसित महाराष्ट्र या संकल्पनेच्या अनुरूप व्हायचा असेल तर त्याच्यासाठी या महापालिकेमध्ये राज्यात असलेली महायुती सत्तेत आली पाहिजे. यासाठी आम्ही निश्चितपणाने मतदारांपर्यंत जाऊ आणि मतदारांना थोड्या दिवसामध्ये आम्ही आमचा जो आमचा जाहीरनामा असेल तो जाहीरनामा त्यांच्याकडे घेऊन जाऊ आणि त्याच्या आधारे आम्ही मतदारांच्याकडे कौल करू.
तर महायुतीत अचानक औपचारिक झाली का आणि दुसरं बंडखोरीला आज सुरुवात झालेली आहे. क्रमांक 16 मधून लोटले म्हणून त्यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
मी आपण सांगतोय मला माहिती नाही, आपण मी माहिती घेतो.
कोणी?
ठीक आहे. आता निवडणूक म्हटली की अनेक जणांना निवडणूक लढवावीशी वाटते. या निवडणूक लढवावीशी वाटणाऱ्या मंडळींनी आमच्याकडे मागणी केली. आम्ही अनेकांना सांगितलं की या वेळेला तुम्हाला देऊ शकत नाही संधी. काहींनी जर मान्य करीत नसेल आणि जर अर्ज भरले असतील, आम्ही त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करू.
तर गेल्या निवडणुकीत आरपीआयला 2 जागा मिळाल्या होत्या.
एक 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 माझी सगळ्यांना विनंती आहे, एक खास प्रश्न प्रत्येकाने विचारा. सगळ्यांना संधी मिळताना अजून उमेदवारी अर्ज भरायची मुदत संपलेली नाही, आम्हाला जाऊन वेगवेगळी कामं आणखी करायची आहे. एक एक प्रश्न विचारा.
गेल्या निवडणुकीत आरपीआयला 2 जागा मिळाल्या होत्या, यावर्षी एकच मिळालेली आहे, तेव्हा समाधानी आहे का आरपीआय?
आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, Rashtrawadi ही महायुती या ठिकाणी झाली आहे, ही जाहीर झालेलं आहे. आपला प्रश्न आहे की पनवेल महापालिकेमध्ये मागील वेळेस 2 जागा होत्या आरपीआयच्या आणि यावेळेस एका जागेवर समाधानी आहात, तर नक्कीच आम्ही एका जागेवर समाधानी आहोत. मागील वेळेस जी दुसरी जागा होती ती भारतीय जनता पार्टीची जागा होती आणि त्यांच्या आग्रहाखातरच ती जागा त्या ठिकाणी लढवली गेली होती. पण ती जागा त्यांचीच होती आणि जी एक जागा आमची आहे ती जागा आम्ही लढतोय. आणि आणखी आम्हाला पुढे जाऊन काही ज्या काही आमच्या अपेक्षा असतील, ज्या काही आमच्या कमिट्यांच्या बाबतीत काही असेल, स्कूलच्या बाबतीत असेल, ते माननीय रामचंद्र ठाकूर साहेब, माननीय प्रसन्नदादा ठाकूर, माननीय बहिणजी बाजी साहेब, हे सगळे आरपीआय हा छोटा पक्ष जरी असला तरी या ठिकाणी मतदारांच्या रूपाने ताकदवर पक्ष आहे आणि आम्ही महायुतीच्या या जेवढे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आम्ही ताकदीने त्या ठिकाणी उभे राहणार आहोत, सहकार्य करणार आहोत, काम करणार आहोत. त्यामुळे आमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करण्याची आम्हाला अपेक्षा आहे.
उमेदवारी देत असताना उमेदवाराचं कार्य आणि त्याचबरोबरीनं त्या परिसरातली, प्रभागातली लोकप्रियता हा साधारणपणानं त्याचं काम याच्या आधारे उमेदवारी दिली जाईल.
बाळू बोला. एक मिनिट, एक मिनिट.
आता एक गोष्ट आहे, त्याच्यात तुमचा प्रश्न आहे, पण एक तर 100% पुढे तर काही टक्केवारी नसते, पण मी 1000% सांगतो आपल्याला की 1000% त्या धनुष्यबाणावरच लढणार.
ये बाबा.
आपल्या सगळ्यांची मनापासून इच्छा आहे की राष्ट्रवादी समाधानी आहे. या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब यांचं सरकार महाराष्ट्राचा वेध घेत होतं, महाराष्ट्राच्या सामर्थ्यासाठी झटत होतं. त्यावेळेला अजितदादा पवार साहेबांनी निर्णय घेतला की हे महाराष्ट्रामध्ये हे जे सरकार आहे ते ज्या महाराष्ट्राला वेगवान करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे आणि त्यावेळेला त्याला वेगवान करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे आणि त्यावेळेला समाधानाने सामील व्हायला पाहिजे. त्यावेळेला अजितदादा यांनी समाधानाने या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांनी आम्हाला एक मूलमंत्र दिला आहे की ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या आघाड्यांबरोबरती कार्यरत राहून आपण समाधानाने त्यामध्ये सहभागी व्हा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे कार्यकर्ते जे इच्छुक उमेदवार होते, कार्यकर्ते होते, ते सगळे एक दिलाने आदरणीय आमचे नेते आणि महाराष्ट्र पक्षाचे, महाराष्ट्र राज्याचे पक्षाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्याशी एकमत आहे, समाधानी आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही महायुतीच्या सगळ्या नेत्यांना विनंती केली आहे की भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानपूर्वक वागणूक दिली जाईल. कार्यकर्त्या संख्या कमी आहे, कार्यकर्त्यांची रीत लागलेली आहे सगळीकडे. या परिस्थितीमध्ये आपण समाधानी राहिलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना समाधानी ठेवलं पाहिजे, असा थोरा आदरणीय तटकरे साहेबांनी आम्हाला दिला आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमचा मित्र पक्ष राष्ट्र रिपब्लिकन पार्टी यांचं सरकार या उद्याच्या महापालिकेमध्ये निश्चितपणाने या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्थापन करू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस भक्कमपणाने समाधानाने यात उतरेल.
प्रशांत उद्या काही शक्ती प्रदर्शन उद्या?
राज्यात दोन्ही एनसीपी बऱ्याच ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आपल्याकडे तसे प्रयत्न केले नाहीत का?
माईक त्यांच्या हातात.
राज्यात एनसीपी एकत्र लढते बऱ्याच ठिकाणी, तसे आपण प्रयत्न केले नाहीत का?
फार गरज वाटली नाही, फार गरज वाटली नाही.
प्रशांत
आमची संख्या मोठी आहे, आम्ही मोठे आहोत त्यांच्यापेक्षा.
उद्या उमेदवारी अर्ज दाखल करताना पनवेलमध्ये असं काही वेगळे
एक मिनिट सागरजी, एक मिनिट.
उद्या उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीचं काही वेगळं असं शक्ती प्रदर्शन होणार आहे का? काय?
वेगळं असं काही शक्ती प्रदर्शन नाही. आता कसं आहे की मगाशी सुरुवात कुठून झाली की इतक्या उशिरा का, त्यामुळे आम्हाला ते उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या प्रिकॉशन्स आम्हाला घ्यायच्या आहेत ते घेऊन आम्ही दाखल करू. शेवटी कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्ते जल्लोषात जातील.
एमएलए साहब, एक मिनट, एक मिनट, एमएलए साहब, आपका सवाल है।
सभागृह नेते प्रवेश माजी विरोधी पक्षनेते विक्रम म्हात्रे किंवा आमदार विक्रम पाटील मागच्या वेळी सभागृह होते. आता त्यांच्या बाबतीत काय झालं? चर्चा तर भरपूर आहे, मुद्दा नाही.
आता मगाशी सांगितलं गेल्याप्रमाणे उद्या 3 वाजल्यानंतर आम्ही या संदर्भात सगळी माहिती आपल्याला देऊ.
आता नाही पत्रकारांनी घोषणा करायची आता.
पत्रकारांचा अंदाज करायला लावायचे सांगतील.
युतीबाबतच्या चर्चा बऱ्याच दिवस रखडल्या होता. शिवसेनेचे महानगर प्रमुख नाराज होते, त्यांची सुद्धा फार इच्छा होती.
नाही खरं नाही, पहिलं वाक्य पुढे बोला. हेही खरं नाही, 2 नंबर झालं. पुढे बोला.
महानगर प्रमुख त्यांनी उत्तर दिलेलं बरं आहे की ते नाराज आहे.
Okay, sorry.
नाही आहे नाराज वगैरे काही नाही. महायुतीमध्ये जे आम्हाला मिळणार आहे त्या हिशोबाने आम्ही पक्ष सांगेल त्या आदेशानुसार काम करतो.
मागे होते.
आम्ही इथे आहोत आणि उद्या फॉर्म भरण्यापासून 16 तारखेपर्यंत आमचे सर्व पदाधिकारी महायुतीसोबत असतील. त्यामुळे कुठलीच नाराजी कोणाच मध्ये नाही हे आपल्याला येत्या काळात दिसेल.
दो सवाल, दो सवाल, दो सवाल
उमेदवार एकूण उमेदवार किती
बोलो बोलो
बाल्दी साहब से और एमएलए साहब,
महायुतीचा विषय.
सुनिए सुनिए, ऐसा है कि सारे सवाल एक साथ मत पूछिए ना, चुनाव लड़ना है हमको भी.
एक दो ही सवाल, दो सवाल एक आपसे बाल्दी साहब।
बोलो.
पहले सवाल आपसे, आपका तो माइक है। 71 सीटों पर बीजेपी लड़ रही है, आपका नारा है सबका साथ विकास, सबका साथ सबका विकास और सबका विश्वास। इसमें सोशल इंजीनियरिंग को टिकट देने में किस तरह की प्राथमिकता जो है बरती गई है बीजेपी की तरफ से, महायुति की तरफ से? क्योंकि आप सबसे बड़ा दल है, सबसे ज्यादा सीट आपके पास है, तो किस तरह से सीटों का बंटवारा सभी कम्युनिटी को ध्यान में रखते हुए है, इसलिए एक अलग काम कर रहा था। 28 गांव पिछली बार माइनॉरिटी के आए थे, तो क्या माइनॉरिटी को भी इस बार विशेष प्राथमिकता दी गई है क्या? ये सवाल आपसे।
ऐसा है कि जैसा यहाँ पर बताया गया कि आज की हमारी प्रेस कॉन्फ्रेंस जिस सवाल पर आप सभी लोग काफी समय से अड़े थे और हम सभी को लगा कि ये घोषणा करनी चाहिए, तो महायुति हो रही है, इसकी घोषणा करने के लिए आज की ये प्रेस कॉन्फ्रेंस है. कौन लड़ रहा है, कौन से समाज से है, इसकी जानकारी हम आपको कल विस्तृत रूप से दे पाएंगे. वरना तो फिर ये क्या है कि आपने अभी तक जो सवाल पूछे ये सवालों का भी उतना ही महत्व है, आपने भी पूछा था, तो हम कल इसके बारे में आपको ज्यादा डिटेल में बता पाएंगे. अब आप सब लोग यहाँ पर आए, आपण सगळेजण या ठिकाणी आलेला आहात. आपण सगळ्यांनी वारंवार या शहराच्या विकासाच्या मध्ये पत्रकार या नात्यानं अतिशय महत्वाची मोलाची भूमिका बजावलेली आहे. आपली महापालिका महाराष्ट्रामधल्या सर्वात तरुणपैकी एक, सगळ्यात तरुण नाही म्हणणार मी 29 पैकी, पण सर्वात तरुणपैकी एक अशी महापालिका आहे. ही महापालिका मुंबईच्या जवळ असलेली, विमानतळाच्या जवळ असलेली आणि आता या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड विकसित होण्याची क्षमता असलेली महापालिका आहे. तुम्ही आपापल्या परीनं महापालिकेच्या कारभाराच्या बाबत आपल्या परीनं लिहिलंय, तुम्ही या महापालिकेनं कारभार कसा केला पाहिजे हेही आपल्या परीनं लिहिलेलं आहे. चॅनल्स असतील, आपले प्रिंट मीडिया असेल, या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही सातत्यानं जाणते अजाणतेपणी आम्हा सर्व राजकीय पक्षांना मार्गदर्शन केले. असंच तुमचं मार्गदर्शन याही पुढे मिळालं पाहिजे. आमच्या माहितीला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. लवकरच पुढची घोषणा करण्यासाठी आपण भेटणार आहोत. त्यावेळेला आपले अनेक प्रश्न उरलेले दिसत आहेत आपल्या चेहऱ्यावरती, पण या सगळ्यांचे प्रश्न.